नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
आम्ही मोडनिंब, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
मोडलेमचा आहे का? किती वेळ येताची ही?
गाय आहे तिसरी येत.
तिसऱ्या येताची. शेतकरी का व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी आहे. तिसऱ्या येताची आहे का? किती दिवस टाइम आहे हिला?
वरती दहा राहील.
वरचं दहा दिवस. किती पिळी दुसऱ्या हाताला?
दुसऱ्या त्याला बारा तेरा बारा लिटर पिळले.
बारा तेरा बारा तेरा.
घेताना काय आम्ही ऐंशी हजार घेतलेले.
घेताना ऐंशीला घेतले.
चाळीस पन्नास हजार वर मागत नाही.
मग आता चाळीसच्या वर कोण मागं नाही ती. बरोबर. किती आलं तर द्यायचे मग?
अरे काय स- सगळं व्यापारावर चाललंय. शेतकऱ्याला कोणी विचारायला तयार नाही.
हे.
व्यापाऱ्यावर व्यापार चाललाय सध्या.
हे.
शेतकऱ्याला मार्केटमध्ये सध्या किंमत राहिलेली नाही.
हे.
सरकारनं अपदा करायची, दुधाचा दर कमी करायचं आणि गाई बाजारात आणले की ह्यांचंही चाललेलं असतं व्यापाऱ्यांचं.
हे. हे.
ह्यांना बी काय किंमत नाही, कारण मार्केट ते लेवल झालेलं आहे.
हे.
थोडा सध्याची काय शेतकऱ्याची परिस्थिती चाललेली आहे त्याकडे सरकारनं लक्ष दिलं पाहिजे.
हे. हे.
कारण सर्व समाजात बघायला गेलं तर शेतकरी एवढा गरीब होत कोण चाललेला नाही.
हे. हे.
शेतकरी गरीब आहे, गरीबच होत चाललेला आहे.
हे.
आणि जे काय व्यापारी वर्ग आहे तो मोठा आहे तो मोठा होत चाललेला आहे.
हे.
शेतकऱ्याला लुबाडण्याचं काम सध्या चालू आहे.
हे.
ऊसाला जर बघायला गेलं, निवडणुकीच्या वेळेस एक बोलायचं आणि निवडणूक झाली की एक बोलायचं.
हे.
सध्या ही शेतकऱ्याची पिळवणूक चाललेली आहे. आता भाजपला विरोध करणं बी चुकीचं आहे, कारण वर बी भाजप आहे, खाली भाजप आहे. भाजपशिवाय बी पर्याय नाही. पण भाजपला विरोध करायला शेतकऱ्याला भाग पडते.
हे.
शेतकऱ्याची अपेक्षा काय असते माहिती आहे का?
हे.
चार पैसे कुठं तरी उत्पन्न वाढलं पाहिजे.
हे.
शेतकऱ्याला जगण्यासाठी साधन आहे की जनावर पाळणं असेल, शेळ्या मेंढ्या पाळणं असेल, काय असेल, बाकी असते.
हे.
पण ह्याच्यात बी सरकार घट आणते.
हे.
कारण मेन उद्देश आणि ह्याचं जी काय जबाबदार आहे ह्याला सरकार धरलं पाहिजे. कारण सरकारनं जर शेतकऱ्याच्या भावाला हमी भाव दिला हमी भाव दिला तर शेतकरी थोडाफार व्यवस्थित राहू शकतो.
हे.
शेतकऱ्यानं कर्ज काढायचं कुठनं तरी, कर्ज काढून शेतात उत्पन्न करायचं आणि त्या उत्पन्नाला हमी भाव नाही. शेतकऱ्यानं बाजारामध्ये नेलं की त्याला काडीमोल किंमत आहे त्याची, त्याची किंमत कर होत नाही.
दर किती वाढले?
आणि सरकार ती मद्यव्यसन करणं ही प्रत्येकाच्या मनाचा विषय आहे. काय होते, सरकारनं ठराविक किंमत केलेली आहे. समजा ही पाच रुपयाचा पेन घेतला आपण, ह्याची किंमत ठरलेली आहे पाच रुपये. पण शेतकऱ्याची भाज्याची पेंडी जरी असली तरी उच्च वर्गाची लोक जरी बाजारात आले तर दोन रुपयाला द्या, तीन रुपयाला द्या, ही त्यांची मानसिकता झालेली आहे. शेतकऱ्याबद्दलची मानसिकता बदलणं ही आता काळाची गरज आहे. म्हणजे मला एक सर्वसामान्य शेतकरी म्हणून वाटतंय, मी एक सुशिक्षित शिकलेला ग्रॅज्युएशन झालेला मुलगा आहे, पण सध्या समाजामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये एक चांगला उच्च दर्जाचा जॉब कुठं राहिलेला नाही. आणि गाव सोडून जायचं तर सर्वसामान्य माणसाला शक्य होत नाही. घरची परिस्थिती बघता, घरचं आई वडिलांची काळजी बघता, ही सगळं सोडून शहरात जाऊन नोकरी करणं आणि लग्नापुरतं बाहेर जाणं ही तरुण पोरांना शक्य झालेलं नाही आता. आणि ज्यांना नाही इलाजानं जी गेली ती त्यांची अवस्था तुम्ही जाऊन बघा शहरात, दहा पंधरा हजार कुठं काम करते ती, की त्यातलं दहा हजारांचा खर्च होतोय, पाच हजार त्यांच्या आयुषमध्ये पुरत नाहीत. त्यामुळं तरुण पोरांची लग्न होणं ही एक लय मोठी समस्या झालेली आहे आता. ह्याच्याकडे कुठेतरी लक्ष दिलं पाहिजे, कारण अशी जर तरुण पिढी बरबाद झाली तर सुशिक्षित बेरोजगार आता सत्तर टक्के आहे ती, नव्वद टक्के व्हायला काही टाइम लागणार नाही.
दुधाला तर सरकार कमी करतं पण दारूला
तर आता निवडणुकीपुरतं दोन तीन महिने अनुदान दिलं, शेतकरी त्या खुश होता. शेतकऱ्याला काय केले यांनी लालच द्यायचं काम केले पहिल्यापासून, बरोबर आहे का? तुम्हाला काय म्हणायचं यावरती?
सरकार कसं प्रधान
दारूविषयी बोलणं ही कसं आहे माहिती आहे का, हे प्रत्येका मनात विचार आहे. आता सर्वसामान्य शेतकरी काय दारूच पिऊन वाटोळ करतोय असं बी नाही. ती काहीतरी टेन्शन असतं, काहीतरी त्याला नाद असतो, छंद असतो, त्यामुळे ती दारू पिणं ही विषय आहे, त्याच्या- त्याच्याबद्दल मला बोलायचं नाही.
त्याची किंमत किती आहे?
हा, किंमत आहेच की, किंमत काय ती सरकारने ठरवून दिलेली आहे.
हा, आम्ही ह्याला का देत नाही?
म्हणले तुम्हाला मागास मी, शेतकऱ्याच्या भावाला, शेतकऱ्याच्या वस्तूला हमी भाव देणं ही सरकारचं पहिलं कर्तव्य आहे. आणि ती अलीकडच्या काळात आता बाकीचे यांनी सगळं पक्ष संपवून टाकले, ते यांनी कुठला पक्ष ठेवलेला नाही.
आणि दारूतून दुधाचं काय काय मिळावं मुख्यमंत्री साहेबांना हे शब्द बोललेले.
बरोबर आहे का? तर आपण त्यांना पण विरोध करून चालत नाही, पण त्यांचं सरकार एक हाती आलेलं आहे, त्यांची सत्तावर आहे. त्यांनी जसं व्यापार वर्गाचा तुम्ही विचार करताय, जसं नोकरदार वर्गाचा तुम्ही विचार करताय, तसाच कुठेतरी गोरगरीब शेतकऱ्याचा विचार करणं ही आजच्या काळाची गरज आहे. तुम्ही जर शेतकऱ्याला मातीतच घातलं तरी एक दिवशी शेती नष्ट होऊन जाईल. ज्या दिवशी शेती नष्ट होऊन जाईल त्या दिवशी तुम्ही जगणार आहे कशावरती?
बरोबर आहे.
तुम्ही काय पैसा खाऊन जगणार नाही, भाकर खाऊन तुम्हाला जगावं लागणार आहे. तर रानात उत्पन्न निघलं पाहिजे, गोरगरिबाला कसा भाव मिळेल ह्याचा विचार तुम्ही करणं गरजेचं आहे. सरकारनं विचार करणं ह्याचा गरजेचं आहे, खूप मोठा विचार करणं गरजेचं आहे. नाहीतर अशीच जर शेतकरी जर मन खचून गेलं, शेतकरी मला वाटत नाही की ह्या दहा अजून पुढच्या दहा वर्ष सुधरेल शेतकरी म्हणून. अहो पाच आणि दहा एकरवाला शेतकरी सुद्धा जर आज पाचशे रुपयाला महाग असला तर नोकरदारापाशी दहा हजारापासून काय उपयोग आहे त्याचा?
बरोबर आहे.
शेतकऱ्याला तुम्ही पाचशे रुपयाला किंमत देऊ शकत नाही, बरोबर आहे का? तो अशा शेतकऱ्यांनी समजा अं, बाजारात काय विकाय आणलं त्याची किंमतच कोणाला राहत नाही. आणि तुमच्याकडून जर आम्ही एखादी वस्तू घ्यायची म्हणलं, त्याच्यावर टॅक्स, त्याच्यावर जीएसटी, त्याच्यावर कर, सगळं भरल्याशिवाय तुम्ही देतच नाही आम्हाला. तुम्ही साधं उदाहरण घ्या, शेतकऱ्याला एक एकर रान आहे, एक एकर रानात वर्षाला सरासरी विचार केला एक लाख रुपयाचं आपल्याला रासायनिक खत लागतं, कुठलंही पीक आणायचं म्हणलं तर तर एक एकर रासायनिक पीक घ्यायला एक लाख रुपये खर्च येतोय. एक लाख रुपये खर्च आल्यानंतर त्याच्यावरती सरकारनं अठरा टक्के जीएसटी लावलाय. एक लाख रुपयाला अठरा टक्के म्हणजे अठरा हजार रुपये सरकारला गेलं. पण एक लाख रुपये जेव्हा खर्च करून अठरा हजार आपण घालवतोय तेवढे एकरातनं तेवढं उत्पन्न निघते का त्याचं? आणि उत्पन्न जर निघलं त्याच्यावर त्याचा टॅक्स भरलेला असतो, ती टॅक्स माघारी मिळतोय का? एक लाख रुपये खर्च करून अठरा टक्के जीएसटी भरून रानात उत्पन्न दोन लाख रुपये सोनं निघत नाही, तर शेतकऱ्यांना पन्नास साठ हजारात वर्ष काढायचं कसं? ही लय मोठी समस्या झालेली आहे आजची. ह्याच्याकडे सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. बोलण्यासारखं खूप काय आहे, पण सध्या आपण बाजारात आहे, ह्या गोष्टी इथं बोलायला नको त्या.
ठीक आहे.
पण एक माझ्या मनातली खंत तुमच्यासमोर मांडली मी.
ठीक आहे.
आता मी ही गाय तुम्हाला उदाहरण देतो. ही गाय मी आणली आहे दोन वर्षापूर्वी. घेताना गाय आणली ऐंशी हजार रुपयाला. एक वर्ष दोन वर्ष गाय पिळली आहे. पण आता बाजारात किंमत आणली की तीस आणि चाळीस हजार रुपये मागते ती.
हं, हं.
हे जी गेल्या दोन तीन महिन्यात जी काय तुम्ही सरकारनं अनुदान शेतकऱ्याला दिलं होतं दुधाला, दुधाचा दर सोडून, त्यावेळेस गायांचा दर सत्तर ऐंशी नव्वद लाख रुपयेपर्यंत गेलं होतं.
हं, हं, हं.
त्यावेळेस शेतकरी खुश होता की बाबा कमीत खुश म्हणजे काय, तो तेवढं जगू शकत नाही, पण कमीत कमी रोजची रोजी रोटी भागल असं तो करू शकतो. कमीत कमी अनुदान तर शेतकऱ्याला चालू करावं. दुधाचं दर, अहो तुम्ही पाणी बाटली वीस रुपये विकताय, पाणी आमच्याकडूनच घेताय, फिल्टरच्या नावाखाली बाटले पॅक करताय आणि तीच बाटली वीस रुपये विकताय.
हं, हं, हं.
ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे का नाही दिलं पाहिजे?
बरोबर आहे.
मग तुम्ही अशा अनमोल दुधाला तुम्ही जर वीस आणि पंचवीस रुपये भाव देत असला तर ही कुठं चुकीचं आहे. ह्याचा बदल कुठं झाला पाहिजे शंभर टक्के. दुधाला तर काल दोन रुपये वाढवलाय, तीस रुपये केलाय. ती पण चेअरमन लोक यात गेम करते ती. कुठे बी जावं तुम्ही, तीस रुपये भाव सरकारने जरी केला असला, आता नवीन दूध दूध दुग्ध विकास मंत्री झालेत कोणतरी, काय नाव त्यांचं काही, त्यांनी जरी तीस रुपये भाव केला असला तरी सर डायरेक्ट शेतकऱ्याला तीस रुपये भाव मिळत नाही. एक दोन रुपये ती फॅट डिग्री खाली काढतात. ती चेअरमन लोकांची तेवढी त्यांना करावं लागते, त्यांना जगावं लागते ती. आणि प्रत्येक शेतकरी उचल नाही हाय बघून मला सांगा तुम्ही, दोन लाख तीन लाख पाच लाख उचल आहे. त्या उचलीच्या दबावाखाली चेअरमन लोकांना काय बोलता येत नाही. दिल तेवढा रेट गपचिप घ्यायला लागतोय. उचलीतनं घट पगारी येत नाही त्या. आजकाल जनावर एकाची पाळी आली आहे.
हं, हं, हं.
जनावर सांभाळू नको अशी शेतकऱ्याची मानसिकता झाली आहे.
हं.
घ्यायचं लांबच ठेवा आता. एक तर पाऊस जास्त पडला, ज्या ठिकाणी पडला त्या ठिकाणी उत्पन्न नाही आणि ज्या ठिकाणी पडला नाही त्या ठिकाणी उत्पन्न येत नाही.
हं, हं, हं.
चारी बाजून शेतकरी कमी गेला थोडक्यात, कमी गेलाय पूर्ण.
हं, हं, हं. ओके. ये चल. माझं टायमिंग बारा मिनिटाचा आहे. स्टोरेज माझं आता सगळं संपले बा, तेवढाच मी घेणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर मित्रांनो, आपण सांगोला बाजारातील सर्व प्रकारच्या गायींच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला घरबसल्या गायींच्या किमती आणि बाजारभाव पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण प्रत्येक बाजारचे व्हिडिओ, सांगोला बाजार असेल, बारामती बाजार, मोडलिंब बाजार, लोणी बाजार असे प्रत्येक बाजारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो. त्यामुळे शेतकऱ्यांना घरबसल्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारातील पार्ट्या गायी असतील, वेलेल्या गायी, गाभण गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते कमेंट करा. आपण आता मागील व्हिडिओमध्ये पार्ट्या गायींच्या किमती कव्हर केलेल्या आहेत. या व्हिडिओमध्ये पण आपण पार्ट्या गायी, गाभण गायी, वेळेला झालेल्या गायी अशा सर्व प्रकारच्या गायींच्या किमती कव्हर करूया. तुम्हाला पण कोणत्या प्रकारच्या गायींच्या किमती पाहायला आवडतील ते कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? टेंभुर्णी. किती वेळ आहे? दुसऱ्यांदा. विली आहे काय? खाली काय आहे? खाली कालवड आहे. किती दूध चालू आहे? सोळा लिटर दोन टायमाचं आहे. किती किंमत सांगता येईल? पंचेचाळीस. पंचेचाळीस हजार किंमत सांगितली मित्रांनो. सोळा लिटर दूध चालू आहे. खाली पिल्लू आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. सत्त्याण्णव सदुसष्ट तीस छप्पन्न चौदा, टेंभुर्णी. नमस्कार, कुठल्या गावात आहे? पळशी. शेतकरी आहे व्यापारी? शेतकरी. किती वेळ येताची आहे?
तिसऱ्या येताची.
तिसऱ्या येताची. वेळेला झाली का पार्टी? पार्टी. किती दूध चालू आहे हिचं?
हे चार चार लिटर देते.
चार चार लिटर. गाभण वगैरे काय आहे? गाभण नाही. चार चार लिटर दूध, आठ लिटर दूध चालू आहे काय? कितीला विकली?
ही वीस हजाराला विकली.
वीस हजार रुपयाला. मित्रांनो बघू शकताय गाई, आठ लिटर दूध चालू आहे, वीस हजार रुपयाला विकली. शेतकऱ्याजवळची गाय, आठ लिटर दुधाच्या बोलीत, दोन टायमाला आठ लिटर, वीस हजाराला विकली फक्त. गाय बघू शकताय तुम्ही. किती वेळात आहे? तिसऱ्या. किती दिवस टाइम आहे हिला? पार्टी आहे काय? गाव कुठलं? गाव आवे. किती दूध चालू आहे हिचं? चार पाच चार पाच आठ नऊ लिटर चालू आहे म्हणायचं. आठ नऊ लिटर दूध चालू आहे मित्रांनो. पार्टी गाय आहे, बघू शकताय, शेतकऱ्याजवळची गाय आहे. आज आपण बऱ्यापैकी शेतकऱ्याजवळच्या पार्ट्या गायींच्या किमती कव्हर करतोय. अं, किती किंमत सांगता हिची? किंमत पस्तीस हजार. पस्तीस हजार किंमत सांगितली. पार्टी गाय आहे, आठ नऊ आठ नऊ लिटर दूध चालू आहे, बघू शकताय. मोबाईल नंबर सांगा की. ब्याऐंशी बासष्ट पंच्याण्णव अठ्ठावीस शहात्तर. नमस्कार भैया. नमस्कार, कुठल्या गावात आहे? तावशी. शेतकरी का व्यापारी? शेतकरी. किती वेळ येताची? दुसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला? दहा पंधरा दिवस. पहिल्या रोला किती पिळी? हा, नऊ दहा नऊ दहा लिटर. बघू शकताय, दहा पंधरा दिवस टाइम आहे असं म्हणलं आहे. नऊ दहा नऊ दहा लिटर पिळी आहे. शेतकरी. किती किंमत सांगताय? पंच्याहत्तर हजार. मोबाईल नंबर सांगा की.
बरं, राहू द्या. नमस्कार,
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
तावशी.
तावशी. किती वेळ येताची ही?
वेळ आहे तिसऱ्या येताची.
तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे हिला?
नाही, टायमिंग काय तो दौरा आहे.
पार्टी काय?
हां, पार्टी.
किती दूध चालू आहे हिचं?
हिचं दूध आहे तेरा लिटर दोन टायमाला.
दोन टायमाच तेरा लिटर. किती वेळ येताची मला?
तिसऱ्यात.
तिसऱ्या येताची. किती किंमत सांगता हिची?
तीस हजार.
तीस हजार.
व्यवहाराला बसल्यावर होईल कमी जादा.
व्यवहाराला अजून कमी जास्त होईल मित्रांनो. शेतकऱ्याजवळची गाय आहे, बघू शकताय, पार्टी गाय आहे. दूध चालू आहे. किती दूध चालू आहे मला?
तेरा लिटर दोन टायमाला.
तेरा लिटर दोन टायमाच दूध चालू आहे. तिसऱ्या वेताची गाय आहे. किंमत किती सांगितली?
तीस हजार.
तीस हजार किंमत सांगितली, त्यातनं पण कमी जास्त होईल. मोबाईल नंबर माहीत आहे का?
हाय.
सांगा की.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस पन्नास. ठीक आहे. नमस्कार.